सगळ्यात कॉमन प्रश्न मला विचारला जातो तो म्हणजे मी या या एक्झामची तयारी करत आहे, ती एक्झाम क्रॅक करण्यासाठी मी कसा अभ्यास करू किंवा किती तास अभ्यास करू. आपल्यातले काही जण युट्यूबला सर्च करतात best time table for police भरती, किंवा जे पोलीस झालेत त्यांना विचारलं जातं की तुम्ही किती वेळ अभ्यास करायचा, तर ते उत्तर देतात आम्ही दहा बारा तास अभ्यास करायचो. पण खरंच एवढा वेळ अभ्यास करायची गरज आहे का? एवढा वेळ अभ्यास होतो का? एक्झाम क्लिअर करण्यासाठी टाइम टेबल कसं असावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी साडेचार वाजता उठणार, पाच पर्यंत फ्रेश होणार, पाच ते सहा मी अभ्यास करणार आणि सहा ते नऊ ग्राउंड करणार. असं टाइम टेबल कधीही बनवायचं नाही. असं रुटीन जेलमध्ये असतं, कारण आपण आपल्या मर्जीने, आपल्या मनाने, आपल्या पॅशनसाठी प्रिपरेशन करतोय. त्यामुळे आपण जे काही करतोय ना ते एन्जॉय करता आलं पाहिजे. आपण जे पोलीस भरतीसाठी उठतोय, पळतोय, झगडतोय, अभ्यास करतोय, हे खरंच खूप सुंदर आहे. कारण जेव्हा तुम्ही पोलीस व्हाल, जेव्हा तुम्हाला नोकरी लागेल, तेव्हा तुम्हाला बारा ते चौदा तास ड्युटी करायची आहे. घरी यायचं, जेवायचं, झोपायचं, पुन्हा उठायचं, ड्युटी करायची, पुन्हा घरी यायचं, हे चक्र सतत चालूच राहणार आहे. त्यामुळे प्रवासाला एन्जॉय करा. ही जी तयारीची जर्नी आहे ना, त्याला जर तुम्ही जेल बनवलं तर तुम्ही काय एन्जॉय करणार? गोष्टींना इंटरेस्टिंग बनवा. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही हे जे डेली टाइम टेबल आहे ते फ्लेक्झिबल ठेवाल. तर टाइम टेबल कसं बनवायचं आहे? तुम्हाला मंथली, वीकली आणि डेली असे टार्गेट सेट करायचे आहे. फॉर एक्झाम्पल, तुमची चार महिन्याने एक्झाम आहे, तर एका तासाला मी गणित घेणार, दुसऱ्या तासाला मी बुद्धिमत्ता घेणार, असं टाइम टेबल न बनवता टार्गेट बेस्ड टाइम टेबल बनवायचं आहे. आता टार्गेट बेस्ड टाइम टेबल म्हणजे काय, की आता एक सब्जेक्ट आहे, त्यातले दोन टॉपिक कंप्लीट करायचे, दुसरा सब्जेक्ट आहे त्यातले तीन टॉपिक कंप्लीट करायचे, दिवसभरात ते झालंच पाहिजे. हे झालं तुमचं daily target. Target based time table बनवल्यामुळे तुम्ही सकाळी उठल्या तुमच्या डोक्यावर प्रेशर नसेल, कारण तुम्हाला माहितीये की आज कोणता टॉपिक क्लिअर करायचा आहे, आजचं डेली टार्गेट काय आहे. आपल्याला अभ्यासासोबत आपली बाकीची पण कामं असतात, मित्रांसोबत बाहेर जायचं असतं किंवा आईसोबत बाजाराला जायचं असतं किंवा शेतात जायचं असतं. त्यामुळे अभ्यासासाठी स्पेसिफिक टाइम असा ठरवून ठेवायचा नाही. तर जेव्हा माझी एनर्जी हाय असेल तेव्हा मी फुल फोकसने अभ्यास करणार, आणि जेव्हा माझी एनर्जी लो होईल तेव्हा जे माझी बाकीची कामं आहेत, मित्रांसोबत बाहेर जाणं किंवा आईला घेऊन बाजाराला जाणं वगैरे, ही कामं मी पूर्ण करणार. पण माझं रोजचं ध्येय काय असणार आहे की जे माझं डेली टार्गेट मी ठरवून ठेवलंय ते पूर्ण करून झोपणार. आता याच ठिकाणी तासानुसार अभ्यास करायला घेतला म्हणजे सपोज आज मला दोन ते तीन, दुपारच्या दोन ते तीन वाजता मला जीकेचा अभ्यास करायचा आहे, पण वडील आले आणि म्हणाले चल बँकेत माझ्यासोबत, किंवा मित्राचा फोन आला आणि म्हणाला की लवकर ये, तर तर तोच जो तुमचा टाइम आहे ना तो वाया जाणार आणि मग तुमचं डोकं जड होणार आणि तुम्ही म्हणणार राव माझं आज हे करायचं राहून गेलं. त्याच्यामुळे तास बेस्ट नाही तर टार्गेट बेस्ड अभ्यास करा. आता दिवसातून एक स्लॉट तुम्हाला रिव्हिजनसाठी राखून ठेवायचा आहे. आता रिव्हिजन कुठली करायची? आदल्या दिवशी जो अभ्यास केलाय त्याची रिव्हिजन तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची. जर आज मंगळवार आहे तर सोमवारी जो तुम्ही अभ्यास केलाय त्याची रिव्हिजन तुम्ही मंगळवारी करायची आणि रिव्हिजनचा स्लॉट शक्यतो झोपायच्या आधी ठेवायचा. अर्धा ते एक तास तुम्हाला रिव्हिजनसाठी लागेल. असं करत करत आठवड्याच्या शेवटी तुम्हाला पूर्ण आठवड्यात जो अभ्यास केलाय ना त्याची रिव्हिजन करायची. आता त्यासाठी तुम्हाला एक अर्धा दिवस पुरेसा आहे पूर्ण आठवड्याची रिव्हिजन करायला. आता रिव्हिजन इतकी इम्पॉर्टंट का आहे? कारण पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं होऊ द्यायचं नाही. आपल्याला या गोष्टी फ्रेश ठेवायच्या आहेत. आता मला खूप सारे विचारतात की मॅडम माझा सगळा सिलेबस पूर्ण झालाय पण मला पन्नास पंचावन्न किंवा साठ याच्या पुढे मार्कच जात नाही. का जात नाही? कारण तुम्ही रिव्हिजन करत नाही. तुम्हाला अभ्यास कमी पण आठवायचं जास्त आहे. जे तुम्ही वाचलंय त्याची रिव्हिजन कराल. आता रिव्हिजन लगेचची नाही, जे तुम्ही आता थोडंसं मागं वाचलंय किंवा त्याच्या थोडंसं मागं वाचलंय ह्याची रिव्हिजन जेव्हा तुम्ही सारखी कराल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तुमचं बरंच लक्षात राहतंय आणि तुमचा स्कोअर सुद्धा वाढतो. यामुळे तुम्हाला या गोष्टी मेमराईज करायची सवय लागेल आणि जेव्हा त्या गोष्टींची गरज आहे त्या तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी बरोबर आठवतील. अशा प्रकारे तुम्हाला डेली, वीकली आणि मंथली टार्गेट सेट करायचे आहेत, ते कंप्लीट करायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला रिव्हिजन सुद्धा करायचे आहे. अशाने तुमचं टेन्शन कमी आणि अभ्यास जास्त होईल. गोष्टी सोप्या सहज ठेवा. तुम्ही टेन्शन जास्त घेऊ नका, टेन्शनने काही होत नाही. ग्राउंड एन्जॉय करा, अभ्यास एन्जॉय करा, तुम्ही नक्कीच सक्सेस व्हाल.